BreakingNews, निफाडमध्ये 3 दिवसापासून विहिरीत अडकलाय लांडगा, थरारक रेस्क्यू ऑपरेशनची प्रतीक्षा. सारोळा खुर्द येथील धक्कादायक घटना. आपण पाहतात 24x7 news report channel. नाशिकच्या Niphad तालुक्यातून एक अतिशय थरारक आणि तितकेच चिंताजनक बातमी समोर येत आहे. गेल्या 72 तासापासून एक वन्यजीव मृत्यूशी झुंज देतोय, पण अद्यापही मदतीचा हात मिळालेला नाही. नेमकी काय आहे ही घटना, पाहूया सविस्तर. नाशिक जिल्ह्यातील Niphad तालुक्यातून वन्यजीवाच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तालुक्यातील सारोळा खुर्द येथे ज्ञानेश्वर जेऊघाले यांचा गट नंबर 96/1 मधील विहिरीत गेल्या 3 दिवसापासून एक लांडगा अडकून पडला आहे. अंधारात विहिरीचा अंदाज न आल्याने हा लांडगा विहिरीत कोसळला असावा, असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. विशेष म्हणजे इतके दिवस पाण्यात असूनही हा लांडगा जिवंत आहे आणि बाहेर पडण्यासाठी धडपड करत आहे. ज्ञानेश्वर जेऊघाले यांनी विहिरीत लांडगा पाहताच तातडीने वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांच्याशी संपर्क साधला. घटनेचे गांभीर्य ओळखून भागवत झालटे यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या लांडग्याला सुरक्षितरित्या बाहेर काढण्याची विनंती केली आहे. मात्र 3 दिवस उलटूनही हा वन्यजीव विहिरीतच असल्याने ग्रामस्थांमध्ये आणि प्राणी प्रेमींमध्ये संतापाची लाट आहे. अन्न आणि पाण्याविना या लांडग्याचा जीव धोक्यात आला असून वन विभागाने तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन राबवून या मुक्या प्राण्याला जीवदान द्यावे, अशी आर्त हाक सारोळा खुर्द येथील ग्रामस्थ देत आहेत. आता पाहायचे हे आहे की वन विभाग या घटनेची दखल किती लवकर घेते आणि या लांडग्याला मृत्यूच्या दारातून बाहेर काढते का? या घटनेच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत राहा 24x7 news report channel. विभागीय संपादक भागवत झालटे, चांदवड.